नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
कोट्यवधी पुलाच्या कामाकरिता केवळ चार मजूर लावले आहेत. हे काम होणार कसे, असा संतप्त सवाल मनसे आमदार राजू पाटील यांनी अधिकाऱ्यांकडे उपस्थित केला आहे. पत्री पूल, दिवा येथील पूल, पलावा उड्डाणपूल आणि देसाई खाली पूल ही सर्व कामे कंत्राटदाराच्या निष्काळजीपणामुळे रखडली आहेत. आमदारांचा संताप पाहून एमएसआरडीसीचे सहाय्यक संचालक मनोज जिंदाल यांनी कंत्राटदाराला दंड ठोठावण्याची सूचना करीत कारवाई करण्यात येईल असे सांगितले आहे. कल्याण शीव रस्त्यावर एकीकडे मेट्रोचे काम सुरू आहे तर दुसरीकडे पलावा पूल आणि देसाई पुलाचे काम सुरू आहे. या दोन्ही पुलाची कामं दोन वर्षांपासून सुरू आहेत. ही कामे झाली तर वाहतूक कोंडीतून वाहन चालकांसह नागरिकांची सुटका होणार आहे. मात्र दोन्ही पुलांचे काम संथ गतीने सुरू आहे. याचा फटका चाकरमान्यांना, वाहन चालकांना आणि स्थानिक नागरिकांना बसत आहे. या संदर्भात मनसे आमदार राजू पाटील यांनी वारंवार पाठपुरावा केला आहे. मात्र प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप त्यांनी याआधीच केला होता. आज आमदार पाटील यांनी एमएसआरडीसीचे सहाय्यक संचालक मनोज जिंदाल यांनी यांच्यासह दोन्ही देसाई पूल आणि पलावा पूलची पाहणी केली. धक्कादायक म्हणजे देसाई पुलाच्या कामासाठी फक्त एक बाजूला चार आणि दुसऱ्या बाजूला चार कामगार करीत आहेत, असा आरोप लावण्यात आला आहे. यानंतर मनसे आमदार राजू पाटील यांनी तीव्र संताप व्यक्त केला. पत्री पूल, दिवा पूल यांच्यासह दोन्ही पुलांच्या कामात हलगर्जीपणामुळे केला जात आहे. याचा फटका नागरिकांना बसत आहे. जिंदाल यांनी देखील कामाविषयी नाराजी व्यक्त केली आहे. कंत्राटदाराच्या व्यक्तीला त्यांनी खडे बोल सुनावले असून कामात कोणत्याही प्रकारच्या हलगर्जीपणामुळे चालणार नाही. कामात जो विलंब होत आहे त्यासाठी तुम्हाला आम्ही दंड ठोठावणार आहोत. कामात लवकरात लवकर मार्गी लावावी, नाहीतर मी कारवाई करणार असा सजग दमही भरला आहे. यावेळी आमदार राजू पाटील यांनी पलावा उड्डाणपूल कामाआड येणाऱ्या बेकायदेशीर बांधकाम संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा केली. हे बेकायदा बांधकाम लवकरच काढण्यात येईल असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले आहे.
वर्षापासून या पुलाचं काम चालू आहे आणि हा मुद्दा पुन्हा मी आता दोन दिवसापूर्वी माननीय राजसाहेबांसोबत, माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत जी मिटिंग झाली त्याच्यात उपस्थित केला होता. तेव्हा तात्काळ माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेऊन काय अडचणी आहेत त्या विचारलेल्या. तेव्हा आमचे एम एम आर डी आमचे जॉईंट एम डी जिंदल साहेब हे पण होते आणि त्यांनी तेव्हा निदर्शनास आणून दिले की आम्हाला रेल्वेचा मेगा ब्लॉक मिळत नाही आहे. त्या त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तिथून डी आर एम साहेबांना फोनही केला. त्यांना सांगितलं जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही मेगा ब्लॉक देऊन टाका, परंतु हा पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आणि जिंदल साहेबांना त्या दिवशी सांगितलं की इथे जाऊन तुम्ही आमदारांबरोबर पाहणी करा तिथे. त्या अनुषंगाने आज ही पाहणी केलेली आहे.
दोन्ही जे अप्रोच आहेत, देसाई साईडचा आणि डोंबिवली साईडचा, त्याची पाहणी केली आम्ही. त्या ठिकाणी काही लँड एक्विजिशनचे काही इश्यू होते, ते आम्ही डिस्कस केले, त्यांच्यातनं मार्ग काढला आणि या बाजूला येऊन काही टेक्निकल बाबी आहेत त्या समजून सांगितल्या. सोबत त्यांचे इंजिनियर्स पण आहेत. एकंदरीतच ह्या पुलाच्या कामाला आता स्पीड येईल अशी आशा वाटते. जिंदल साहेब स्वतः याच्यावर लक्ष ठेवून आहेत, राहणार आहेत. जे गाववाल्याचा जो इथला मोबदला होता या पुलापुरता जवळजवळ एकोणीस कोटी रिलीज केलेले आहेत शासनाने, त्याचा काही लोकांनी मोबदला घेतलेलाही आहे. त्यामुळे लँड ॲक्विजिशन हा या पुलापुरता जो विषय तो भाग राहिला नाही आहे. दुसरी गोष्ट, पलावा पुलाचा जो दुसरा पूल आहे जुना रेल्वे पुलाच्या साईडचा, तो अजून अपूर्ण आहे. तर त्याच्या खालची अनधिकृत बांधकामं वगैरे काढली नाही तर हा पूल लवकर पूर्ण होणार नाही, हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि लवकरच त्याच्यावरही कारवाई केली जाईल असं आश्वासन केलं गेलं.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.